तर नमस्कार मित्रांनो, मी राघव तुम्हा सर्वांचं आपल्या Stock G P T marathi YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओचा आपला टॉपिक असणार आहे at the money, in the money व आउट ऑफ the मनीचे प्रीमियम काय असतात आणि कशा प्रकारे आपण यांना सहजपणे आयडेंटिफाय करू शकतो. तर जो पहिला ॲट the money असतो ना त्याला आपण ए टी एम म्हणतो, तसंच आउट ऑफ the मनी त्याला म्हणतो ओ टी एम आणि जे in the money असतं त्याला म्हणतो I T M. मग हे at the money, in the money व आउट ऑफ the money म्हणजे काय असतं हे सिम्पल भाषेत मी तुम्हाला आज सांगतो. जर व्हिडिओ जर आवडला ना तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, ॲट the money म्हणजे काय असतं हे आपण आयडेंटिफाय करूया आणि त्यानंतर आपण in the money व आउट ऑफ the money म्हणजे काय असतं हे पाहूयात. तर मार्केटमध्ये मार्केट जिथे चालू असतं म्हणजे मार्केटची जी स्पॉट प्राईस असते, तर स्पॉट प्राईस म्हणजे काय हे मी तुम्हाला सिम्प्लिफाय नंतर सांगतो. तर मार्केट जिथे चालू आहे ते तुमच्यासाठी स्पॉट प्राईस असते. समजा मार्केट आहे बावीस हजार पन्नासवरती चालू, तर बावीस हजार पन्नास हे तुमच्यासाठी काय असेल, एक स्पॉट प्राईस असेल, म्हणजे मार्केट इथे चालू आहे. यालाच आपण काय म्हणतो, मार्केट प्राईस असंही म्हणतो. तर स्पॉट प्राईस आणि मार्केट प्राईस एकच असते हे समजून घ्या. तर स्पॉट प्राईस जिथे चालू आहे ते जे प्रीमियम असतात ना, किंवा त्याच्या वरचे किंवा त्याच्या खालचे जे प्रीमियम असतात ना ते तुमच्यासाठी असतात ॲट the मनीचे प्रीमियम. म्हणजे समजा मार्केट चालू आहे बावीस हजार पन्नासवरती किंवा बावीस हजार पंचवीसवरती चालू आहे, तर बावीस हजार पंचवीसच्या वरची एक स्ट्राईक प्राईस व बावीस हजार पंचवीसच्या खालची एक स्ट्राईक प्राईस जर तुम्ही पाहिली तर मी तुम्हाला सांगतो बावीस हजार वरचीच्या बावीस हजार पंचवीसच्या वरची स्ट्राईक प्राईस आहे बावीस हजार पन्नास. तर ही जी स्ट्राईक प्राईस आहे ना तुम्ही पाहू शकता बावीस हजार पन्नास आणि त्याच्या एक खालची म्हणजे बावीस हजार हे ह्या दोन ज्या स्ट्राईक प्राईस आहेत बावीस हजार पंचवीस, बावीस हजार पन्नास आणि बावीस हजार ह्या ज्या तुमच्यासाठी दोन स्ट्राईक प्राईस आहेत ना तुमच्यासाठी आहेत ए टी एम म्हणजे मार्केट इथे चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो मी दोन स्ट्राईक प्राईस. तर तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला दिसेल इथे बावीस हजार, तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला दिसेल हा बावीस हजार आणि बावीस हजार पन्नास ह्या ज्या दोन स्ट्राईक प्राईस आहेत त्या तुमच्यासाठी काय आहेत ए टी एमच्या स्ट्राईक प्राईस. त्याचबरोबर तुम्हाला हे दिसत असेल एकशे दहा आणि एकशे एकोणचाळीस आणि इकडचा एकशे सहासष्ट आणि एकशे चाळीस हे तुमच्यासाठी ॲट the मनीचे प्रीमियम आहेत. तर यानंतर आपण पाहूयात ओ टी एम म्हणजे काय. तर ओ टी एममध्ये जर पाहायला गेलं ना तर ओ टी एमला आपण म्हणतो out of the money, out of the money. Out of the money म्हणजे काय असतं, हे सिम्पली दोन्हीही कॉलसाठी आणि पुटसाठी डिफरंट असतं. तर कॉलसाठी काय असतं आउट ऑफ मनीचे प्रीमियम हे तुम्हाला दाखवतो. तर कॉलसाठीचे आउट ऑफ मनीचे प्रीमियम जर पाहिलं, समजा मार्केट चालू आहे बावीस हजार पंचवीसवरती, तर कॉल साईडला जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला फायदा तरी होतो मार्केटमध्ये की जेव्हा हे मार्केट बावीस हजार पंचवीसच्या वरती जाईल अशा वेळेस तुम्हाला मार्केटमध्ये फायदा होत असतो. तर मार्केट अजून बावीस हजार पंचवीसच्या वरती गेलेलं जर नसेल, समजा मार्केट इथे बावीस हजार शंभरवरती गेलेलं नाही, मार्केट बावीस हजार दोनशेवरती अजूनपर्यंत पोहोचलेलं नाही, तर हे जे प्रीमियम असतात ना जिथपर्यंत मार्केट अजून पोहोचलेलं नाही याला आपण म्हणतो आउट ऑफ मनीचे प्रीमियम.
तर कॉल साईडला जर तुम्ही पाहिलं तर मार्केट आता तुम्ही जर दाखवतो मी तर कॉल साईडला मार्केट कुठे चालू आहे तर तुम्हाला दिसेल की कॉल साईडला मार्केट इथे बावीस हजार पन्नासच्या आसपास चालू आहे. तर मार्केट अजून कुठपर्यंत पोहोचलेलं नाही, तर बावीस हजार शंभर, बावीस हजार एकशे पन्नास, मार्केट अजून बावीस हजार दोनशे पन्नास, मार्केट अजून बावीस हजार तीनशे पन्नास, मार्केट अजून बावीस हजार चारशे पन्नास इथपर्यंत अजून पोहोचलेलं नाही. तर हे जे प्रीमियम आहे तुमच्यासाठी दाखवतो मी की हे जे प्रीमियम आहेत हे आहेत आउट ऑफ झोनचे प्रीमियम. म्हणजे मार्केट जर आठवड्याच्या आतमध्ये इथपर्यंत जर पोहोचलेलं नाही ना तर हे आउट ऑफ झोनचे सर्व प्रीमियम आपल्यासाठी झिरो होत असतात. कारण ऑप्शन एक कॉन्ट्रॅक्ट आहे, या कॉन्ट्रॅक्टमध्ये जेव्हा एक्सपायरी होते ना अशा वेळेस हे जे आउट ऑफ झोनचे प्रीमियम आहेत हे झिरो होत असतात. तर कॉल साईडला तुम्हाला दिसत असेल की मार्केट जिथपर्यंत पोहोचले नाही असं तुम्ही इमॅजिन करा की मार्केट समजा बावीस हजार पंचवीसवरती चालू आहे तर बावीस मार्केट अजून कुठपर्यंत पोहोचलेलं नाही, ह्या ज्या स्ट्राईक प्राईस आहेत ना पुढच्या किंवा बावीस हजार शंभर, बावीस हजार दोनशे, बावीस हजार तीनशे ह्याच्या पुढच्या स्ट्राईक प्राईस आहेत हे तुमच्यासाठी आउट ऑफ मनीच्या प्रीमियम आहेत जे की कॉल साईडला आहेत. तर मार्केटने कोणत्या स्ट्राईक प्राईसला हे क्रॉस करून आलेलं आहे ह्यावरून तुम्ही इन the मनीचे प्रीमियम कॉल साईडचे आयडेंटिफाय करू शकता. तर तुम्ही जर पाहिलं तर मार्केट समजा बावीस हजार पन्नासवरती चालू आहे तर मार्केट कोणत्या स्ट्राईक प्राईसला क्रॉस करून आलेलं आहे हे तुम्ही लक्षात घ्या. तर बावीस हजार पन्नासवरती जर मार्केट चालू आहे तर मार्केट दोन स्ट्राईक खूप साऱ्या स्ट्राईक प्राईसला क्रॉस करून आलेलं आहे. तर मार्केट तुम्ही जर पाहिलं तर बावीस हजार पन्नासवरती चालू आहे तर मार्केट क्रॉस करून कोणाला आलं आहे तर मार्केट एकवीस हजार नऊशे पन्नासच्या वरती चाललेलं आहे, मार्केट एकवीस हजार आठशे पन्नासच्या वरती चाललेलं आहे, मार्केट एकवीस हजार सातशेला क्रॉस करून वरती जात आहे. तर हे जे प्रीमियम आहेत ना हे जे प्रीमियम आहेत हे तुमच्यासाठी आहेत in the money, म्हणजे मार्केटने यांना क्रॉस करून मार्केटवरती गेलेलं आहे. तर याच्या उलट पुट साईडला असतं तर मी पुट साईडला सांगतो. तर पुट साईडला तुम्हाला फायदा कधी होतो हे समजून घ्या. प्रथमतः समजा तुम्ही मार्केट चालू आहे बावीस हजार पन्नासवरती, तर बावीस हजार पन्नासवरती जर मार्केट चालू आहे किंवा मार्केट समजा चालू आहे बावीस हजार पन्नासवरती, जर मार्केट बावीस हजार पन्नासवरती चालू आहे तर मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही एखादा पुट बाय करता अशा वेळेस तुम्हाला फायदा तरी होतो की मार्केट समजा बावीस हजार पन्नासवरती चालू आहे, मार्केट तिथून जर खाली गेलं तर अशा वेळेस तुम्ही इकडचे जे पुटचे प्रीमियम बाय करता अशा वेळेस पुटचे प्रीमियम वाढत असतात आणि तुम्हाला फायदा होत असतो. म्हणजे पुटची डायरेक्शन काय असते की मार्केट जर खाली गेलं तर तुम्हाला पुटमध्ये फायदा होत असतो. तर मार्केट अजून खाली किती जाणार किंवा मार्केट खाली कुठपर्यंत गेलेलं नाही यावर तुम्ही सहजपणे आउट ऑफ झोनचे प्रीमियम पुटमध्ये फाइंड आउट करू शकता. तर पुटमध्ये समजा मार्केट बावीस हजार पन्नासवरती चालू आहे तर बावीस हजार पन्नासच्या खालीची जी स्ट्राईक प्राईस आहेत म्हणजे तुम्ही पाहू शकता बावीस हजारवरती अजून मार्केट गेलेलं नाही आहे, मार्केट अजून कुठे खाली गेलेलं नाही, तर मार्केट अजून एकवीस हजार नऊशेवरती, मार्केट अजून एकवीस हजारवरती, मार्केट अजून वीस हजारावरती गेलेलं नाही. तर हे जे प्रीमियम असतात ना तर हे तुमच्यासाठी असे आउट ऑफ the मनीचे प्रीमियम असतात किंवा आउट ऑफ the मनीच्या स्ट्राईक प्राईस असतात. तर तुम्ही जर पाहू पाहिलं तर तुम्हाला दाखवतो मी पुट साईडला हे जे प्रीमियम आहेत तुम्हाला दिसत असेल ह्या ज्या प्रीमियमच्या किमती कमी आहेत तर मार्केट अजून इथून खाली गेलेलं नाही. तर तुम्हाला दाखवतो की मार्केट कुठे गेलेलं नाही आहे, तर मार्केट अजून बावीस हजारावरती गेलेलं नाही. मार्केट कुठं चालू आहे, मार्केट बावीस हजार पन्नासवरती चालू आहे, मार्केट अजून एकवीस हजार नऊशे, मार्केट अजून एकवीस हजार आठशे इतकं खाली अजून गेलेलं नाही, मार्केट अजून एकवीस हजार सहाशे पन्नासवरती गेलेलं नाही. तर हे प्रीमियम तुमच्या काय साठी काय आहेत तर तुमच्यासाठी आहेत आउट ऑफ झोनचे प्रीमियम. पुन्हा कोणत्या साईडला तर पुट साईडला.
तर पुट साईडला इन the मनीचे प्रीमियम म्हणजे काय असतं हे पाहूयात. तर पुट साईडला जर इन the मनीचे प्रीमियम जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला हे समजून घेतलं पाहिजे की मार्केट कोणत्या स्ट्राईक प्राईजला क्रॉस करून खाली चाललेलं आहे. तर मार्केट समजा चालू आहे, कितीवरती चालू आहे, मार्केट चालू आहे बावीस हजार पंचवीसवरती. तर मार्केट कोणत्या स्ट्राईक प्राईजला क्रॉस करून खाली गेलं आहे, तर मार्केट बावीस हजार शंभरच्या खाली गेलेलं आहे. तुम्हाला समजेल बावीस हजार दोनशेच्या खाली मार्केट काही झालेलं आहे, क्रॉस करून खाली गेलेलं आहे. तर हे जे प्रीमियम आहेत, हे जे स्ट्राईक प्राईज आहेत किंवा हे जे या स्ट्राईक प्राईजचे जे प्रीमियम आहेत हे तुमच्यासाठी असतील इन the मनीचे प्रीमियम. तर हे सिम्पली तुम्हाला समजलेलं असेल की इन the money काय असतं, आउट ऑफ the money काय असतं व ॲट the money काय असतं. तर सिम्पली तुम्ही जर तुमच्या डोक्यात इमॅजिन जर केलं तर तुम्हाला समजेल. जर कॉल साईडला जर पाहिलं तर तुम्हाला समजेल, समजा मार्केट बावीस हजार पंचवीसवरती चाललं आहे, तर कॉल साईडला तुम्हाला असं तुम्ही असं तुम्ही स-, समजायचं की मार्केट कुठपर्यंत अजून पोहोचलेलं नाही. तर जितकं जिथपर्यंत मार्केट पोहोचलेलं नाही हे तुमच्यासाठी काय आहेत आउट ऑफ the मनीचे प्रीमियम. तर मार्केट ज्यांना क्रॉस करून वरती गेलेला गेलेलं आहे हे तुमच्यासाठी आहेत इन the मनीचे प्रीमियम. आणि मार्केट कुठे चालू आहे ते तुमच्यासाठी आहेत ए टी एमचे प्रीमियम. याच उलट पुट साईडला विरुद्ध असतं. तर पुट साईडला काय, समजा मार्केट बावीस हजार पन्नासवरती चालू आहे, तर मार्केट अजून कुठपर्यंत खाली गेलेलं नाही. समजा मार्केट कुठपर्यंत गेलेलं नाही, मार्केट अजून एकवीस हजार आठशे, एकवीस हजार, एकवीस बा वीस हजार इकडं मार्केट अजून खाली गेलेलं नाही. तर हे जे तुमच्यासाठी प्रीमियम आहेत हे तुमच्यासाठी पुट साईडला ओ टी एमचे प्रीमियम असतात. आणि मार्केट ज्यांना ज्या ही स्ट्राईक प्राईजला क्रॉस करून खाली गेला आहे, म्हणजे मार्केट समजा तेवीस हजार क्रॉस करून खाली गेलेलं आहे, त्याचबरोबर मार्केट बावीस हजार नऊशे, बावीस हजार आठशे ह्या स्ट्राईक प्राईज आहेत यांना क्रॉस करून मार्केट खाली खाली गेलेलं आहे. तर हे तुमच्यासाठी आहेत I T M म्हणजे इन the मनीचे प्रीमियम. तर सिम्पली आपल्या ऑप्शन चेनवरती सहजपणे आयडेंटिफाय करू शकता की ओ टी एम कोणते प्रीमियम आहेत आणि ए टी एमचे किंवा इन the मनीचे प्रीमियम कोणते आहेत. तर त्या सिम्पली तुम्हाला चार कलर दिसतील, एक म्हणजे इकडचं व्हाईट आणि इकडचे व्हाईट जे कलर असतात ते तुमच्यासाठी आउट ऑफ मनीचे प्रीमियम असतात. तर कॉल साईडला हे जे व्हाईट कलरचे प्रीमियम आहेत हे तुमच्यासाठी कॉल साईडचे ओ टी एम आहेत. त्याचबरोबर पुट साईडचे ओ टी एम तुम्हाला इकडे पाहायला मिळू शकतात जे की व्हाईट कलरमध्ये आहे. त्याचबरोबर ज्यांनी पिवळ्या कलरमध्ये दिसत आहे हे तुमच्यासाठी इन the money म्हणजे मार्केट इथून क्रॉस करून वरती गेलेलं आहे. तर इकडच्या साईडचे जे ग्रीन दिसत आहेत हे तुमच्यासाठी इन the मनीचे प्रीमियम आहेत. हे सिम्पली तुम्ही आपल्या ऑप्शन चेनवरून सहजपणे आयडेंटिफाय करू शकता. तर मला असं वाटतं की तुम्हाला हे सहजपणे समजले असेल. त्याचबरोबर ॲट the मनीचे प्रीमियम म्हणजे मार्केट जे चालू आहे त्याच्या वरची एक स्ट्राईक प्राईस आणि त्याच्या खालची एक जी स्ट्राईक प्राईस असते ना ती तुमच्यासाठी ए टी एम असते. तर यामध्ये कोणता प्रीमियम किती पॉईंटने वाढणार आहे तुमच्यासाठी डिपेंड असतं ते म्हणजे डेल्टावरती. तर हा डेल्टा म्हणजे काय असतं हे मी जर तुम्हाला समजून सांगावं जर वाटत असेल तर नक्कीच खाली कमेंट करा. कमेंटमध्ये कमेंट आल्यानंतर नक्कीच यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर या व्हिडिओवरती आपले पन्नास लाईकचं टार्गेट आहे. तर तुम्ही जर पन्नास लाईक जर बनवल्या तर यानंतर आपण ऑप्शनचे Greeks काय असतात हेही डिस्कशन करूयात. त्याचबरोबर अजून काही ऑप्शनबद्दल गोष्टी डिस्कशन करूयात. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.